Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच इडली पात्रातल्या इडल्या खात असतो. आज मी तुम्हाला करवंटीमधली इडली कशी बनवायची ही दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आपल्या नारळाच्या करवंटीमधल्या इडल्या बनवण्यासाठी आपण हे पटणीचे तांदूळ घेतलेत. हे तीन कप मी तांदूळ घेतलेत, एक वाटी उडदाची डाळ, अर्धा वाटी पोहे आणि एक कांदा यूज करणार आहोत, ज्यांनी पीठ लवकर फर्मेंट होते. हे बघा, हे तांदूळ जे पटणीचे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून मी दुपारी भिजत ठेवलेले जवळपास पाच ते सहा तासांसाठी. तांदूळ, डाळ आणि पोहे आता फक्त अर्धा तास अगोदरच भिजत ठेवलेले. आता हे भिजवून ठेवलेले तिन्ही वस्तू आपण वाटून घेणार आहोत. आणि ह्या करवंट्या हे बघा, मी ह्या अशा साफ करून घेतल्यात. आपलं नॉर्मली आपण जे खोबरं खवणून घेतो ना, नंतर ही जी करवंटी राहते ह्याला वर्ण आहे ना, आपलं बटाटं सोलायचं ते सोलटणं असतं ना, त्यांनी हे काढून घ्यायचं. नाही काढलं तरी चालतं, पण हे जर काढून घेतलं तर ह्या करवंट्या तुम्ही रियूज करू शकता. सर्वात आधी ह्या तिन्ही वस्तू आपण एकत्र मिक्स करून घेऊया. भिजत घालतानाही तुम्ही एकत्रच भिजत ठेवल्यात तरी चालू शकते. हे पोहे फक्त एक अर्धा तास अगोदरच भिजत ठेवायचे, कारण का पोहे पटकन भिजले जातात. आणि हे पोहे नॉर्मली आपल्या कांद्या पोह्यांना वापरतो ते जाडे पोहे आहेत. आता हे आपण थोडं जाडसरच वाटून घेणार आहोत इडलीसाठी. झाकण काढून बघूया आपण. हे बघा, अगदी व्यवस्थित आपण हे वाटून घेतले. एकदम बारीक नाही, फाईन नाही वाटून घ्यायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे पीठ एका पातेल्यात मी काढून घेते. हे बघा, हे पीठ आपण एका भांड्यात काढून घेतले. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला एक मिनिटासाठी तरी एका डायरेक्शननीच असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं ते हलकं बनतं. पीठ आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता ह्या पीठात मी एक कांदा टाकणार आहे. तुम्ही पण लक्षात ठेवा, ऊन असो, पाऊस किंवा थंडी, एक कांदा आपल्याला त्यात डीप करायचा आहे. म्हणजे जरी तुम्ही रात्री बारा किंवा एक वाजता जरी हे पीठ वाटून ठेवलं म्हणजे तांदूळ, तरी पण खूप छान फर्मेंट होतंय. आता झाकण देऊन उद्या सकाळी आपण ह्याच्या इडल्या बनवून घेणार आहोत. झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळते का आपलं पीठ छानसं हे बघा फर्मेंट झालंय. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
जो कांदा आपण ह्या पिठामध्ये रात्री ठेवलेला फर्मेंट करण्याकरता, आता हा काढून घेऊया आणि पीठ पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. पीठ आपलं इडलीसाठी तयार आहे. आता ह्या ज्या करवंट्या आपण साफ करून घेतलेल्या ह्याला तेलाने थोडं ग्रीस करून घेऊया. सर्व करवंट्यांना मी असंच ग्रीस करून घेते. सर्व करवंट्या व्यवस्थित ग्रीस करून झाल्यात. आता ह्यात आपण पीठ घालणार आहोत. एकदम भरून पीठ घालायचं नाही, हाफ करवंटी एवढंच पीठ घालायचं, म्हणजे त्या थोड्या फुगल्या तर त्यांना जागा मिळेल. एक एक करून सर्व करवंट्यांमध्ये आपण पीठ भरून घेतलंय. आता ह्या वाफवायसाठी ठेवणार आहोत. इडलीच्या पात्रात मी हे पाणी गरम करत ठेवलेलं, छान उकळी पण आली आहे. आता ही प्लेट ठेवूया आपण त्यात. आणि ह्या बघा, ह्या मी खाली ना वाट्या ठेवल्यात, म्हणजे ह्या करवंट्या इझिली राहतील. अशाच पद्धतीने मी सर्व इथे ह्या वाट्या ठेवून घेते. आता ह्या तीन वाट्या आपण ठेवल्यात. आता वरती पुन्हा एक प्लेट ठेवते आणि ह्याच्यावर पण आपण ह्या ठेवणार आहोत वाट्या. आणि एक दहा मिनिटाकरता आपण ह्या इडल्या आठ ते दहा मिनिटाकरता हाय फ्लेमवर आपण या वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटं झाले, झाकण काढून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का इडली आपली व्यवस्थित वाफली गेली आहे. आता पुन्हा झाकण देते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडी वाफ कमी झाली का आपण ह्या इडल्या काढून घेणार आहोत. आपण इडलीच्या पात्रात तर इडल्या वाफवल्यास, ह्या बघा तुम्ही अशी हे एका पातेल्यावर चाळण ठेवून त्याच्यात ह्या करवंट्या ठेवून पण इडली इझिली वाफवू शकता. ह्याची वाफ कमी झाली आहे. आता आपण झाकण काढूया आणि ह्या इडल्या बाहेर काढून घेते. थोड्या गार झाल्या की आपण ह्याला त्या करवंटीमधना काढणार आहोत. हे बघा, इडल्या आपल्या व्यवस्थित गार झाल्यात. आता सुरी थोडी मी पाण्यात डीप केली आणि हे बघा साईडनी त्याचे काठ सोडून घेऊया आणि ह्याला आपण हे बघा अगदी इझिली ही इडली निघते आणि हे बघा किती सॉफ्ट झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व इडल्या आपण काढून घेऊया यातून.
अशा प्रकारे एक एक करून सर्व इडल्या आपल्या काढून झाल्यात. आता सर्विंग प्लेटमध्ये ह्या मी सर्व करून घेते. तुम्ही बघू शकता करवंटीमध्ये बनवून पण किती सुंदर अशी ही आपली इडली तयार झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही करवंटीमधली इडलीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही इडली ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही इडली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा इडलीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.